जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आज आपण तिसरा दशक सुरू करत आहे. या दशकाचं नाव आहे स्वगुण परीक्षा. आपण कसे आहोत ते सांगतायत समर्थ. पहिल्या समासाचं नाव आहे जन्म दुःख निरूपण. मागच्या समासाच्या शेवटी शेवटी एक ओवी आली, या संसार दुःखा ऐसे दुःख आणिक नाही असं सांगणारी. आपण या जन्मामध्ये आहोत तर आपल्याला आपलं वैषयिक सुख गोड वाटतं, पण आपला हा जन्म कसा आहे, आपला हा देह कसा आहे याचं समर्थांनी परखड वर्णन केलेलं आहे. हे तर उघडच आहे की वासना शिल्लक राहिली म्हणून आपण जन्माला आलेलो आहे. म्हणजे जन्माचं मूळच मुळात वासना आहे. इथंपासून सुरुवात होऊन देहाची निर्मिती आणि तो कसा आहे याचं जे परखड वर्णन समर्थ करतात ते एक प्रकारे आपल्याला जाग करण्यासाठी करतात. आपण एक प्रकारच्या धुंदीमध्ये असतो. विषयांमधून सुख घ्यायचं आणि त्या सुखांमधून परत सुखांकडे धावत राहायचं, म्हणजे पूर्ण जन्म विषयाच्या मागे धावण्यात घालवायचा. त्यातून आपल्याला जाग यावी, आपण अंतर्मुख व्हावं यासाठी समर्थ तळमळीनं हे सांगत आहेत. जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर चढेना ऐसा. पहा बरं का, नरदेह स्तवनामध्ये समर्थांनी या देहाचं कौतुक पण केलं की या देहामार्फत आपल्याला परमार्थ करता येतो. आता दुसऱ्या बाजूनं समर्थ आपल्याला सांगतायत की हा जन्म म्हणजे दुःखाचा अंकुर आहे. अर्थातच जर भगवत प्राप्ती केली गेली नाही तर, जर सत्संग केला गेला नाही तर, जर सद्गुरुपदिष्ट साधना केली गेली नाही तर. समर्थ काय म्हणतात, आपण एकामागून एक ओव्या पाहत जाऊया. जन्म कर्माची आटणी, जन्म पातकाची खाणी, जन्म काळाची जाचणी नीच नवी, जन्म कुविद्येचे फळ, जन्म लोभाचे कमळ, जन्म भ्रांतीचे पडळ ज्ञानहीन, जन्म जीवासी बंधन, जन्म मृत्यासी कारण, जन्म हेची अकारण गथा गोवी. सगळ्याचं मूळ म्हणजे आपण जन्माला आलो हेच आहे. सर्व यातनांचं, कुविद्येचं, भ्रांतीचं, पातकांचं, कर्माचं किंवा दुःखाचं.
यातून बाहेर पडण्यासाठी आपण काहीतरी उपाय करावा. आपण जे विषयांध वृत्तीनं, इंद्रियाधीन वृत्तीनं जीवन जगतोय त्यातून जागं व्हावं यासाठी समर्थ हे सांगतायत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जन्म सुखाचा विसर, जन्म चिंतेचा आगर, जन्म वासना विस्तार विस्तारला. कुणी म्हणेल, अहो आम्हाला सुख आहे की. जीवनामध्ये सुख नाही असं नाही, पण चिरकाल टिकणारं सुख संतांना शरण गेल्याशिवाय प्राप्त होत नाही. त्यांच्याकडून साधना घेऊन ती साधना केल्याशिवाय प्राप्त होत नाही. तोपर्यंत जे प्राप्त होतं ते क्षणिक सुख प्राप्त होतं प्राप्त होतं पण निघून जातं आणि मनुष्य पुन्हा पुन्हा त्या सुखाकडे धावायला लागतो. पदरात त्याच्या काहीही पडत नाही. म्हणून समर्थ म्हणतायत की हा दुःखाचा अंकुर आहे. म्हणजे पोटभर जेवण केल्यानंतर परत कधी भूक लागणारच नाही असं होत नाही. भूक लागली की परत अन्नासाठी तळमळणं होतं. अन्न तर मुळात एक गरज आहे, पण आपण कपडे लत्ते पहा, इतर वस्तू पहा ज्या आपल्या जीवनामध्ये आपण खरेदी करतो, त्यातील अनावश्यक वस्तू पहा, अनावश्यक गोष्टी पहा ज्या आपण करत राहतो. एका वस्तूमधून, एका गोष्टीमधून समाधान प्राप्त होत असतं तर माणसानं असा पसारा वाढवला नसता. मनुष्य हा पसारा वाढवत राहतो कारण वासना त्याला स्वस्थ बसू देत नाही. मुळात जेव्हा जन्म होतो तेव्हा जर काही घडत असेल तर आपल्याला आपल्या स्वरूपाचा विसर पडतो आणि आपण देहच आहोत ही भावना प्रत्येक क्षणाबरोबर वाढत जाते आणि इथेच दुःखाचं मूळ आहे. म्हणूनच हा सुखाचा विसर आहे. जन्मजीवाची अवदसा, जन्म कल्पनेचा ठसा, जन्म लांबेचा वळसा ममता रूप, जन्म मायेचे मैदावे, जन्म क्रोधाचे विरावे, जन्म मोक्षाचा आडवे विघ्न आहे. किती स्पष्टपणे समर्थ सांगतायत पहा. सद्गुरू करून साधना करणं हे सुद्धा जन्म झाल्यानंतरच करता येतं, पण ते जर केलं गेलं नाही, केवळ अंधपणे इंद्रियांच्या आसक्तीत जाऊन जीवन जगायला लागलो तर मोक्षाच्या ते आडच येणार आहे. समर्थ म्हणतायत जन्म झाल्यानंतर कल्पनेचा ठसा लागतो. म्हणजे काय? म्हणजेच देहबुद्धी. मी देह ही बुद्धी दृढ व्हायला लागते आणि हीच कल्पना आहे. समर्थ म्हणतात जन्म लांबेचा वळसा ममता रूप, म्हणजे मायारूपी डाकीण राक्षसीण जणू त्याला झपाटून टाकते. जन्म मायेचे मैदावे म्हणजे एकदा कल्पना आली, एकदा भ्रम आला की मी देह आहे तर तो मायेच्या तावडीत सापडलाच. म्हणून मायेमध्ये जन्मानं सापडलं जातं. जन्म क्रोधाचे विरावे, जन्म मोक्षाचा आडवे विघ्न आहे.
जन्म जीवाचे मीपण, जन्म अहंतेचा गुण, जन्म हेची विस्मरण ईश्वराचे. स्पष्ट आणि उघड उघड ओवी आहे पहा. आपल्यापाशी मीपणा आहे, अहंकार आहे, पण मुळात जन्मच जर नसता तर हे काहीच नसतं. जन्मामध्येच या मीपणाचं मूळ आहे, आपल्या वासनेमध्ये आहे. आणि असं असणं हेच भगवंताचं विस्मरण आहे. कुणी म्हणेल आम्ही भगवंताला आठवतो, पण मुळात आपला जन्म झालेला आहे हेच द्योतक आहे की आपल्याला भगवंताचं विस्मरण आहे. त्याचं स्मरण सद्गुरू आपल्याला करवतात. जन्म विषयांची आवडी, जन्म दुराशेची बेडी, जन्म काळाची काकडी भक्षित आहे. जन्म हाची विषम काळ, जन्म हेची ओखटी वेळ, जन्म हा अतिकुश्चिळ नरकपतन. इतक्या स्पष्ट ओव्या समर्थ लिहू शकतात याचं कारण एकमेव आहे. त्यांच्या अंतरामध्ये आपल्या उद्धाराची तळमळ आहे. लोकांचा उद्धार व्हावा, त्यांनी हे ऐकून अंतर्मुख व्हावं, आपल्या विचारांची, आपल्या चिंतनाची दिशा बदलावी हे समर्थांना अपेक्षित आहे. काही नाही जमलं तरी शांत बसून थोडा वेळ तरी नामस्मरण करावं हे समर्थांना अपेक्षित आहे. जोपर्यंत आपण ज्या मार्गावरती आहोत तिथे आपलं काहीतरी चुकत आहे ही जाणीव आपल्याला करून कोणी देणार नाही तोपर्यंत आपण अंतर्मुख होणार नाही. आणि हेच समर्थ करतात. आता ते पुढे आपल्या शरीराचं वर्णन करतायत पहा. पाहता शरीराचे मूळ या ऐसे नाही अमंगळ, रजस्वलेचा जो विटाळ त्यामध्ये जन्म यासी. अत्यंत दोष ज्या विटाळा त्या विटाळाचाची पुतळा, तेथे निर्मळपणाचा सोहळा केवी घडे. रजस्वलेचा जो विटाळ त्याचा वळून झाला गाळ, त्या गाळाचेच केवळ शरीर हे. खोलात जाऊन वर्णन करण्याची गरजच नाही, इतकं स्पष्टपणे स्वतः समर्थच हे सांगत आहेत. वरी वरी दिसे वैभवाचे, अंतरी पोतडे नरकाचे, जैसे झाकणे चर्मकुंडाचे उघडिताच नये. कुंड धुता शुद्ध होते, यास प्रत्ययी धुईजेते, तरी दुर्गंधी देहाते शुद्धता नये. चर्मकुंडासारखी हीन उपमा देहाला ते देतात, पण नंतर म्हणतात चर्मकुंड निदान धुता तरी येतं, स्वच्छ होतं. देहाला असं धुता येत नाही, कायम तो आतून दुर्गंधीने भरलेला असतो.
अस्थिपंजर उभविला, सिरा नाडी गुंडाळीला, मेद मासे सरसाविला, सांदोसांदी भरुनी. अशुद्ध शब्दे शुद्ध नाही, तेही भरले असे देही, नाना व्याधी दुःखे तेही अभ्यांतरी वसती. नरकाचे कोठार भरले, आत बाहेरी लडीबडिले, मूत्र पोतडे जमले दुर्गंधीचे. जंत किडे आणि आतडी, नाना दुर्गंधीची पोतडी, अमुप लवथविती कातडी कांटाळवाणी. सर्वांगास सीर प्रमाण, तेथे बळसे वाहे घ्राण, उठे घाणी फुटता श्रवण, ते दुर्गंधी नेघवे. डोळा निघती चिपडे, नाकी दाटती मेकडे, प्रातःकाळी घाणी पडे मुखी मळासारखी. सकाळी उठल्यानंतर तोंडाला मळासारखा म्हणजे विष्ठेसारखा घाण वास येतो, डोळ्यातून चिपाडे येतात. इथपासून हाड आणि मांस, रक्त, मलमूत्र हे शरीरामध्ये आहे, हे सगळं वर्णन समर्थ करतायत. लाळ, थुंका आणि मळ, पीत श्लेष्मा प्रबळ, तयास म्हणती मुखकमळ चंद्रासारखे. समर्थ पहा कसे शब्दप्रयोग करतायत. याच चेहऱ्याला चंद्रमुख म्हणतात, चंद्रासारखं म्हणतात. याच देहाच्या प्रेमात लोक पडतात, पण तो आतून किती घाण आहे. मुख ऐसे कुश्चिळ दिसे, पोटी विष्ठा भरली असे, प्रत्यक्षास प्रमाण नसे भूमंडळी. पोटी घालिता दिव्यान्न, काही विष्ठा काही वमन, भागीरथीचे घेता जीवन, तेही होये लघुशंका. इतकं स्पष्टपणे आणि परखडपणे सांगणारे संत अभावानं असतात. आपल्यावरती ही भगवंतांची कृपा आहे की आपल्याला समर्थांसारखे संत लाभले. त्यांनी दासबोध सांगितला, जो आज आपण वाचू शकतो, ऐकू शकतो, त्याचं मनन चिंतन करू शकतो. आपल्यामध्ये इतकी घाण असूनही आपल्याजवळ आपण अभिमान बाळगतो. समर्थ म्हणतायत पोटामध्ये नुसती विष्ठा भरून असते, याला प्रमाणाची गरज नाही, सगळे हे जाणतातच. पोटात जर काही मिष्टान्न घातलं, दिव्यान्न घातलं तर त्याची विष्ठाच होते. समर्थ पुढे जाऊन म्हणतात, अगदी गंगा जरी पोटामध्ये घातली तरी त्याचं मूत्रच बनतं. एवं मळमूत्र आणि वमन हेची देहाचे जीवन, येणेची देह वाढे जाण यदर्थी संशय नाही. पोटी नसता मळमूत्र वोक, मरून जाती सकळ लोक, झाला राव अथवा रंक, पोटी विष्ठा चुकेना.
समर्थ म्हणतायत, जर पोटात मलमूत्र आणि ओक नसेल तर लोक मरून जातील. आणि ही वैद्यकशास्त्रातील तथ्यता आहे. जर मळमूत्र नीट झालं नाही तर मनुष्य खरोखर मरून जातो. तयार झालं नाही तरीही मरून जातो. ज्या अन्नातून आपल्याला ऊर्जा मिळते ती ऊर्जा मिळत असताना बाजूला राहिलेली गोष्ट म्हणजेच मळमूत्र आहे. एक प्रकारे ते जर बनलंच नाही तर याचा अर्थ आपल्याला ऊर्जाच मिळाली नाही आणि याचाच अर्थ आपण जगू शकणार नाही. असं एक प्रकारे समर्थ म्हणतायत, आपण आत बाहेर घाणीनंच व्यापलेलो आहे आणि त्या घाणीवरतीच जगत असतो. समर्थ म्हणतात, राव झाला काय, रंक झाला काय, पोटामध्ये विष्ठा असणारच. निर्मळपणे काढू जाता तरी देह पडेल तत्वता, एवं देहाची व्यवस्था ऐसी असे. या विष्ठेला जर देहातून बळजबरीनं काढून टाकण्याचा प्रयत्न केला, देहाला स्वच्छ करूया म्हणून, तर देह मरून जाईल. अशी व्यवस्थाच देहाची आहे. ऐसा हा धडा असता यथाभूत पाहो जाता, मग ते दुर्दशा सांगता शंकाबाधी. समर्थ म्हणतायत, जोपर्यंत आपला देह धडधाकट असतो तोपर्यंत ही जर देहाची अवस्था सांगितली तर ती पटत नाही, खरी वाटत नाही. आणि देह खरंच असा घाणेरडा आहे का अशी शंका मनात येते. ऐसी कारागृही वसती नवमास बहु विपत्ती, नवही द्वारे निरोधती वायो कैचा तेथे. आता समर्थ हा जो जीव जन्म घेतो गर्भामधून, त्या गर्भामधलं वर्णन करतायत की कसा त्या जीवाला, त्या देहाला गर्भामध्ये त्रास असतो. समर्थ म्हणतायत, त्या गर्भामध्ये देहातील नऊही द्वारे रोधली जातात, तिथं वायू कसा असणार आणि खूप यातना भोगाव्या लागतात. वोका नरकाचे रस झिरपती, ते जठराग्निस्तव तापती, तेणे सर्वही उकडती अस्थि मांस. आईच्या पोटामधला ओक आणि विष्ठा यातून पाणी झिरपतं, रस झिरपतात. आत जठराग्नी असतो जो तप्त असतो, त्यामुळं अस्थि आणि मांस जणू उकडतं त्या देहाचं. अतिशय परखड वर्णन हे आहे. एक प्रकारे हे वाचून आणि ऐकून किळसही येऊ शकेल, पण तरीही समर्थांनी ते सांगितलं. याचं कारण म्हणजे केवळ आपल्याला जाग यावी. आपला जन्म कसा यातनेतून झालेला आहे हे आपल्याला कळावं आणि या जन्ममरण संसार चक्रातून बाहेर पडण्याचा आपण काही विचार करावा.
त्वचे विण गर्भ खोळे, तव मातेसी होती डोहळे, कटवती क्षणे सर्वांग पोळे त्या बालकाचे. गर्भाला त्वचा असत नाही, नुसता मांसाचा गोळा. तो हालचाल करू लागला की मातेला डोहाळे लागतात. मग तिला वाटतं काही कडू खावं, आंबट खावं, तिखट खावं, काहीही, आणि त्यामुळं त्या आतल्या बाळकाचं अंग होरपळतं. बांधले चर्माचे मोटाळे, तेथे विष्ठेचे पेटाळे, रस उपाय वंकनाळे होत असे. विष्ठा मूत्र वांती पीत, नाकी तोंडी निघती जंत, तेणे निर्बुजले चित्त अतिशयेसी. ऐसी कारागृही प्राणी, पडिला अत्यंत दाटणी, कळवळोन म्हणे चक्रपाणी सोडवी आता. अक्षरशः भगवंताला कळवळून तो जीव म्हणू लागतो की आता मला तू सोडव. पण असं आपण भगवंताला म्हटलेलं आहे याचं आपल्याला विस्मरण पडतं. देवा सोडविसी येथून, तरी मी स्वहित करीन, गर्भवास हा चुकवीन, पुन्हा न ये येथे, असं जीव म्हणतोय पहा भगवंताला. ऐसी दुखवोन प्रतिज्ञा केली, तव जन्मवेळ पुढे आली, माता आक्रंदो लागली प्रसूतकाळी. नाकी तोंडी बैसले मांस, मस्तकद्वारे सांडी श्वास, तेही बुजले निशेष जन्मकाळी. मस्तकद्वार ते बुजले, तेणे चित्त निर्बुजले, प्राणी तळमळू लागले चहूकडे. श्वास उश्वास कोंडला, तेणे प्राणी जाजावला, मार्ग दिसेनासा झाला कासावीस. चित्त बहु निर्बुजले, तेणे आडभरी भरले, लोक म्हणती आडवे झाले खांडोन काढा. मग ते खांडोन काढती, हस्तपाद छेदून घेती, हाता पडिले तेची कापिती, मुख नासिका उदर. सगळा श्वास त्याचा कोंडून जातो, त्याला त्रास होतात, यातना होतात. मूल घाबरून जातं आणि धडपडून आडवं होतं. आता आडवं झालं म्हणून गर्भातून बाहेर काढता येत नाही, तर त्याला कापून काढा असं लोक म्हणतात. आणि हात पाय तोंड नाक जे दिसेल ते अवयव कापून काढले जातात. ऐसे टक्के तोडिले, बाळके प्राण सोडिले, मातेनेही सांडिले कळीवर. मूल तर मेलच आणि आईसुद्धा मग यातनांमध्ये मरून जाते. हे सगळं वर्णन समर्थ करतायत, पण हे असंच्या असं सगळ्यांच्या बाबतीत घडत नाही. आपले जन्म नीट झाले आणि आपण जिवंत आहोत असं आपल्याला वाटेल, पण तरीही समर्थ जन्माच्या आधीच्या यातना सांगतात, जन्म होत असतानाच्या यातना सांगतात आपल्या अंतर्मुखतेसाठी.
हे जे वर्णन समर्थांनी केलंय, असं जर केलं नाही तर जन्म सुखाचाच आहे आणि मातृत्वही सुखाचं आहे असं वाटू शकतं. मग जे सुखाचं वाटतंय त्यातून सुटण्याचा विचार मनुष्य का करेल? आपल्याला ते सुखाचं वाटतं कारण आपल्यावरती मायेचं पटल आहे. ते दूर करून वास्तव समर्थ आपल्यापुढे मांडतायत आणि तेही परखडपणे. पुढे अशाच पद्धतीच्या अनेक ओव्या आहेत. समर्थ म्हणतात, जर पूर्वपुण्याईनं योग आला आणि योनीतून बाहेर येण्याचा सरळ मार्ग सापडला तर नीट जन्म होतो. तरीही कोणता तरी अवयव अडकू शकतो आणि अडकला तर लोक जबरदस्तीनं ओढून बाहेर काढतात. समर्थ म्हणतायत, बाळकाचे जाता प्राण अंती होय विस्मरण, तेणे पूर्वील स्मरण विसरून गेला. अशा प्रकारे जन्म होताना जर बाळाचे प्राण जाऊ लागले तर त्या अंतसमयामध्ये त्याला भगवंताचा विसर पडतो. पूर्वीच्या सगळ्या गोष्टी, भगवंताला केलेली प्रार्थना वगैरे तो विसरून जातो. गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. गर्भात असताना मात्र त्याला स्वरूपाचं ज्ञान असतं. मी तोच आहे असं तो म्हणत असतो, कारण विषयांचा स्पर्श झालेला नसतो. यातना जरूर असतात, पण विषय स्पर्श नसल्यामुळं द्वैतभाव आलेला नसतो. त्यामुळं मी तोच आहे असं तो म्हणत राहतो. पण बाहेर पडल्यानंतर मात्र त्याला विषयाचा स्पर्श होतो आणि मग कोण मी असं तो म्हणायला लागतो. अर्थातच त्याला आपल्या स्वरूपाचं विस्मरण होतं. दुःखावर पडा होता झाला, थोरा कष्टी बाहेरी आला, सवेच कष्ट विसरला गर्भवासाचे. हे जे गर्भामध्ये तो दुःखात होता ते सगळं काही तो बाहेर आल्यानंतर विसरून गेला. बाहेरचं जग आता दिसलं ना, प्रकाश दिसला, हालचाली दिसल्या, निसर्ग दिसला, लोक दिसले, आवाज ऐकू आले, इंद्रिये इंद्रियांचे विषय घ्यायला लागले आणि या सगळ्यामध्ये तो त्याच्या गर्भयातना विसरला, भगवंतालाही विसरला, स्वरूपाला तर विसरलाच, कोहम कोहम म्हणायला लागला. शून्याकार झाली वृत्ती, काही आठवेना चित्ती, अज्ञाने पडिली भ्रांती, तेणे सुखची मानिले. केवळ गर्भवासच नाही, पूर्वजन्माचाही विसर पडला. ईश्वरी योजनाच म्हणा एक प्रकारे. पण समर्थ म्हणतायत आपण कर्मानं वासनेनं यामध्ये सापडलेलो आहे. सगळा गर्भवास विसरला, यातना विसरला आणि मग अज्ञानानं भ्रांती पडली.
अज्ञान भ्रांती म्हणजेच मी हा देह आहे असा भाव आता त्या ठिकाणी आला. आधी भाव होता सोहमचा, पण तो भाव जाऊन देहच मी असा भाव तिथे जन्माला आला आणि त्यामध्ये त्या बाळाला सुख वाटू लागलं असं समर्थ म्हणतायत. अज्ञाने पडिली भ्रांती तेणे सुखची मानिले. समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणतात, देह विकार पावले, सुखदुःखे झळंबले, असो ऐसे गुंडाळले मायाजाळी. देह हा विकार पाहू लागतो, म्हणजेच त्याची वाढ व्हायला लागते आणि जीव सुखदुःख भोगायला लागतो. समर्थ म्हणतायत अशा पद्धतीनं तो मायेच्या जाळ्यात पूर्णपणे अडकून जातो. ऐसे दुःख गर्भवासी होते प्राणी मात्रासी, म्हणून या भगवंतासी शरण जावे. जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त, ज्ञानबळे विरक्त सर्व काळ. या ओव्यांवरती बोलू तितकं कमी आहे. भगवंताला तुम्ही शरण जा जर या त्रासातून तुम्हाला सुटायचं असेल तर. समर्थ म्हणतात, जो भगवंताचा भक्त होतो तो जन्ममरणातून स्वतःची सुटका करून घेतो. कशाच्या बळावर? ज्ञानबळे विरक्त असे शब्द ते वापरतात आणि सर्व काळ हे अगदी ठसवून सांगतात. विरक्तीचा सर्व काळ तो अभ्यास करतो. विरक्त लक्षणात हा विषय विस्तृतपणे आपण पाहिलाय आणि आत्मज्ञान संपादन करतो. भगवंताला शरण गेल्याशिवाय, त्याची भक्ती केल्याशिवाय हे कदापि शक्य नाही. आणि हे शरण जायला सद्गुरू शिकवतात, त्याची भक्ती सद्गुरू शिकवतात, साधनाही सद्गुरू देतात, त्यामुळे त्यांच्याशिवायही हे शक्य नाही. हे जर घडलं तरच या यातनांमधून मुक्तता आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी बरं का, जो साधक आहे तोही जर परत जन्माला आला तर त्याला या यातनांमधून जावंच लागतं. याचा अर्थ या यातना होऊच नयेत याचा एकमेव उपाय म्हणजे पूर्ण वासनाक्षय होणं. कारण वासनाच आपल्या जन्माची कारण आहे आणि वासनेचं बीज हे संत चरण रज लागल्याशिवाय जळत नाही, म्हणजेच गुरुपदिष्ट साधना केल्याशिवाय जळत नाही. हे निक्षून सांगून समर्थांनी या समासाचा शेवट केला आहे. ऐशा गर्भवासी विपत्ती निरोपिल्या यथामती, सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. स्वगुण परीक्षाच अजून सुरू आहे, त्याचा अ भाग पुढच्या समासामध्ये आहे. तो सर्व भाग आपण उजळणी पाहताना यथावकाश बघूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.